नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे माझे सगळे कामं झालेले आहेत आणि ही दुपारची वेळ होती. नळ बाथरूममधले बेसिंग काही असे सगळे खराब झालेले होते. खराब म्हणजे क्षारच्या पाण्यामुळे पूर्ण पांढरा चर आलेला होता. तर त्याच्यामुळेच मग मी हे लिक्विड बनवते आणि याच्यामुळे ना इतकं स्वच्छ नळ होऊन जातात, नव्याचे नवे नळ होऊन जातात. आपल्याला दुसरं काही एक्स्ट्राचं स्प्रे वगैरे काही आणावं नाही लागत. घरच्या घरीच घरच्याच वस्तूंमध्ये एवढं छान असं क्लीन होतं. याच्यासाठी फक्त लागणारं साहित्य दोनच गोष्टी लागतात. एक पहिला म्हणजे लिंबू आणि दुसरं म्हणजे विनेगर. तर कुठलंही विनेगर घेऊ शकता तुम्ही, माझ्याकडे जे आहे तेच मी घेतलेलं आहे. तर ॲपल साईड विनेगर घेतलेलं आहे मी आणि हे आमच्याकडे असतं, प्यायला लागतं त्याच्यामुळे आहे ते. आणि लिंबू तर असतातच आपल्याकडे, कधीतरी आपण आणतोच. तर लि तर लिंबू आहे ना लोणचं भरण्यासाठी आणलेलं होतं, तर त्याचेच खराब खराब लिंबू मी निवडून ठेवले होते आणि फेकण्यापेक्षा म्हटलं हे कामात येतील, त्याच्यामुळे मी ठेवले होते, फेकले नव्हते. आणि आज म्हटलं वेळ आहे तर नळं आणि बेसिंग सगळं साफ करून घेते. घरात भरपूर नळं आहेत ना, तर भरपूर असे क्षारचं पाणी आहे, म भरपूर म्हणजे खूपच प्रमाण क्षारचं पाण्याचं आहे, त्याच्यामुळे मग हे असं मला करावंच लागतं. तर बघा लिंबूच्या फोडी आहेत त्या एका बाऊलमध्ये मी पिळून घेतलं, रस काढून घेतलं पूर्ण आणि त्याच्यामध्ये ना अडीच झाकण म्हणजे दोन झाकण आणि अर्धा झाकण विनेगर टाकलेलं आहे आणि आता मिक्स करून घेते. आणि तुम्हाला नळं दाखवेल किती खराब झालेले आहेत, इतके पांढरेफट झालेले आहेत ना. तर आता तुम्हाला दाखवते मी नळाची अवस्था. तर हे बघा फरशीवर म्हणा किंवा नळावर किती पांढरे डाग पडलेले आहेत. आणि असं लावून घेते मी, लिंबूच्याच फोडीने लावते, दुसरं काही घ्यायची गरज नाही आपल्याला. लावून पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं म्हणजे चांगलं निघतं. तर तसंच ठेवते. आम्ही जेव्हा या घरात आलो ना तेव्हा मला माहिती नव्हतं की पाण्याला किती क्षार आहे असं. इतके खराब झाले होते, म्हटलं कसं काय मी साफ करेल. मी पण एक व्हिडिओज बघितला होता नळं कसे क्लीन करायचे असं. तर मी सहज ट्राय करून बघितलं तर खरंच खूप छान असे क्लीन झाले होते आणि मी तेव्हापासूनच ही ट्रिक वापरते. आणि आपल्याला काही विकतचं चांगलं प्रोडक्ट घ्यायचीसुद्धा गरज नाही आहे. पण माझ्याकडून एक चुकी झाली होती, हे खालचं जे स्प्रेचं निघतं तर ते काही काढून धुतलं नव्हतं मी आणि ते निघतं असं मला माहिती नव्हतं. जर माहिती राहिलं असतं तर आधीच हे स्वच्छ केलं असतं. तर त्याला किती असे पांढरं थर जमा झालेला आहे बघा. तर ते पण या बाउलमध्ये टाकून घेते म्हणजे त्याचाही क्षार पूर्णपणे निघून जाईल. निघतं की नाही मला माहिती नाही, पण मला आधी माहिती नव्हतं. जर माहिती राहिलं असतं तर हे पण एवढे क्षारचे डाग त्याच्यावर थर जमा झाला नसता. असो आता झालेला आहे तर ते घासून घेते, जसं जेवढं निघेल तेवढं.
पण नळावर मात्र आता होऊच देत नाही मी, असंच लिक्विड बनवून घेते आणि वेळोवेळी स्वच्छ करून घेते. म्हणजे महिन्यातून दोन ते तीन वेळा असे स्वच्छ केले की मग थर जमा नाही होत जेवढं या जाळीला झालेलं आहे तेवढं. तर आता याला अशीच भिजत ठेवते आणि नळालासुद्धा लावून घेतलेला आहे. तर पाच ते दहा मिनटं तसंच ठेवते आणि नंतर धुवेल.
आता पाच मिनटं झालेले आहेत तर धुवून घेते. तुम्ही बघू शकता इतकं छान झालेलं आहे. एकदम जे क्षारचे डाग असतात ना ते पूर्ण निघून जातात. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता खूप असं पूर्ण क्लीन दिसतोय, मी सुद्धा समोर दिसते, इतकं क्लीन झालेलं आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा.
Papa tu. Huh?
याला फक्त कोरड्या रुमालने पुसून घ्यायचं, म्हणजे ते आपण धुतलेलं आहे तर हे असे शिंपोडे असतात ना त्याचे डाग परत पडतात, म्हणजे जास्तीचं असं डार्क डाग असतात ते निघून जातात. आता त्याचं झाकण बघते मी निघालं नाही. तर हे बघा, हे झाकण आहे, त्याचं काय अजून निघालेलं नाही आहे. थोडा वेळ तसंच म्हणजे निघतंय ते. हे बघा, हे माझ्या हाताला दिसतंय, तर असं निघून जातं. आणि मग थोडा वेळ मी त्याच्यातच असं भिजत ठेवेल, म्हणजे पूर्ण सैल होईल आणि मग निघेल ते बारीक बारीक. दीदी आली? अरे वा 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 वा, छान छान छान. दीदीला सर्टिफिकेट मिळालं आणि मेडल सुद्धा मिळालेलं आहे बघा, सिल्वर मेडल मिळालं. आणि कशात मिळालं ग दीदी?
रंगोत्सवच्या हँडरायटिंग कॉम्पिटिशन.
तर तिचं रंगोत्सवचं हँडरायटिंग कॉम्पिटिशन होतं, तर त्याच्यामध्ये सेकंड नंबर आलं. तर त्याच्यामुळे तिला खूप छान वाटतं आणि मलाही खूप आनंद झाला. आणि माझ्या भाऊला तर जास्तच आनंद झाला ना बेटा. हं? हं? तर किती जड आहे बघ.
चला, बाथरूममधले नळ तर सगळे क्लीन करून घेतले, राहिलं होतं ते फक्त बेसिंग. आणि बेसिंगसाठी मी नवीन तयार केलं, ते आधीचं होतं ते सगळं संपलं, कारण नळच इतके होते ना, आणि त्याच्यामुळे मग त्यांनाच लावून घेतलं. आणि हे मग नंतर अजून दोन लिंबू पिळले आणि मग त्याच्यामध्ये विनेगर टाकलं आणि परत आता बेसिंग स्वच्छ करून घेते. हे बेसिंगचं स्टील जरा वेगळं आहे, त्याच्यामुळे याला सारखं क्लीन करावं लागतं, नाहीतर मग जो साधा रेग्युलर स्टीलचा बेसिंग जो असतो ना तो घासणीने घासला तरी एकदम क्लीन होतो, पण याला तसं नाही, याला खूप असं वेळोवेळी क्लीन करावं लागतं तेव्हा छान राहतं ते.
तर त्यालासुद्धा व्यवस्थित असं घासून घेते. जेव्हा आम्ही नवीन आलो होतो ना तेव्हा मला माहिती नव्हतं की आमच्या बोरिंगला एवढं क्षार आहे असं. तर मी दोन तीन महिने काही असं धुतलेलंच नव्हतं, इतकं पांढरं पांढरं झालेलं होतं ना. आणि असा थर जमा झालेला होता पूर्ण असा किचन ओट्यावरसुद्धा, आणि काळा आहे तरी पण इतके पांढरे डाग झाले होते. काळा असल्यामुळे जास्तच उठून दिसत होते त्याच्यावर पांढरे डाग. तर मी मग करून बघितलं तर इतके स्वच्छ झाले होते, पूर्ण जे क्षारचं डाग होते ना ते पूर्ण निघून गेलेले होते. आणि तेव्हापासूनच मग मी अशीच करते. आता जसे नवे आहेत ना तसेच होऊन जातात आणि मग काही एवढं घासत बसायची गरज पडत नाही. या लिक्विडमुळे ना खूप क्लीन होऊन जातात. आणि कानेकोपऱ्यात असं ब्रश दुसरं लिंबूचे फोड पोचत नाही, तर मग अशा ब्रशच्या मदतीने अशी घासून घेते मी. आणि नळाच्या ज्या कॉक असतात तिथे पण असं व्यवस्थित ब्रशने घासून घेते. आता धुवून बघते, तुम्हाला दाखवते कसं क्लीन झालेलं आहे ते. तर एकदम छान असं क्लीन होतात. मी कधी वेळ मिळाला ना तर मी तशीच करते, सगळे नळ एकदाचेच असे क्लीन करून घेते, म्हणजे स्वच्छच्या स्वच्छ राहतात. जास्त खराब म्हणजे क्षारच्या पाण्यामुळेच पांढरे डाग पडतात, दुसरं काही नाही. तर बघू शकता किती मस्त असे स्वच्छ झालेले आहेत. आता सगळं पुसून घेते आणि मग संध्याकाळच्या कामाला लागली. घरात जेवढं आवरलं तेवढं कमीच आहे बघा, काम काही संपत नाही आहे. सकाळचं सगळं आवरून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मग दुपारून ते नळाचं काम केलं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी परत काम असतं, म्हणजे भांडे सुकलेले भांडे ते लावायचं आणि तेच मी करत होती. तर आता भांडे लावून घेते सगळे. भांडे लावले ना मग टोपलं इथं राहिलं की मग थोडी अडचण होते, त्याच्यामुळे मग भांडे जागच्या जागी लावले की मग थोडी रिकामी जागा होते आणि मग भांडे पण आपल्या आपल्या जागी राहतात. तर आता सगळे भांडे लावून घेते. भांडे लावायचं काम देऊ नाही तर मग दीदी करते, पण आज मी काही जास्त म्हणजे सांगितलं नाही त्यांना, जास्तीचे भांडे होते ना त्याच्यामुळे मीच लावून घेते. नाहीतर मग छोटे छोटे खालचेच ते भांडे लावतात, मोठे तसेच राहू देतात आणि मग मोठे भांडे ते मलाच लावावे लागतात, म्हणून मग मीच लावून घेतले आज. त्यांना काही दोघांना सांगितलं नाही. आता टोपलं बाहेर ठेवते आणि स्वयंपाकाची तयारी करते. तर आज सगळ्यांना जास्त काही भूक नव्हती म्हणून मग खिचडीचाच बेत बनवला आणि साधी आणि सिंपल असते आमची खिचडी, काही एवढी म्हणजे हे नसते, पटापट होते आणि सगळ्यांनासुद्धा आवडते ती खिचडी. मी कुकरला लावत नाही, कुकरची खिचडी कोणालाच आवडत नाही, खूप अशी नरम होऊन जाते ना, थोडीशी अशी मोकळी मोकळी खिचडी आवडते, त्याच्यामुळे कढईमध्येच करून घेतली. आणि पूर्ण रेसिपी काही दाखवत बसत नाही, कारण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवायची. आणि खिचडी तर सगळ्यांनाच माहिती असते, कोणी कुकर कोणाला कुकरची आवडते, कोणाला कशी आवडते असं राहतं, त्याच्यामुळे मग काय मी जास्त दाखवत बसत नाही. आणि आमची असते अशी साधी आणि सिंपल खिचडी.
तर चुलीवरची तर खूपच भारी लागते, पण आता काय करणार, इथे चूल नाही आहे. तर असो, आता थोडा वेळ झाकण लावून ठेवून देते आणि माझा व्हिडिओ इथेच थांबवते, नाहीतर मग व्हिडिओ मोठा होईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.